नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरुजी. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास सिंह व कन्या राशीतील उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हे मनुष्यगणाचे नक्षत्र आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा स्वामी हा रविग्रह आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा प्रथम चरण सिंह राशीत येतो व पुढील 3 चरणे कन्या राशीत येतात. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनिग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनिग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरुग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचे बोलणे व वागणे दिसून येत असते. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती या राग लवकर येणाऱ्या व उग्र स्वभावाच्या असतात. या व्यक्ती सत्तेची आवड असणाऱ्या आणि प्रसिद्धीचा हव्यास असणाऱ्या असतात. या व्यक्ती आधुनिक मतवादी, सुसंस्कृत व उच्च शिक्षित असतात. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती या कर्तव्यनिष्ठ, मोठ्या व उच्च स्तरावरील लोकांबरोबर वावरणाऱ्या असतात. या व्यक्तींचे आत्मबल चांगले असते. या व्यक्ती हौशी व रसिक स्वभावाच्या असतात. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती या सार्वजनिक क्षेत्रात कीर्ती मिळवणाऱ्या, मैत्रीपूर्ण, उत्तम स्मरणशक्ती असलेल्या असतात. या व्यक्ती खाण्यापिण्याच्या बाबतीत चोखंदळ, शारीरिक क्षमता व रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या असलेल्या व लोकहिताच्या कामांची आवड असणाऱ्या असतात. यांच्यामध्ये स्पष्ट वक्तेपणा अधिक आढळून येतो. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती बुद्धिमान व चतुर स्वभावाच्या असतात. या व्यक्ती व्यापार कुशल असतात. यांची निर्णय शक्ती खूप चांगली व प्रभावी असते. यांची स्मरणशक्ती देखील उत्तम असते. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती या भाषा, साहित्य, लेखन, वाचन इत्यादींची प्रचंड प्रमाणात आवड असलेल्या असतात. या व्यक्ती अध्ययनशील आणि गणित विषयात प्रावीण्य मिळविणाऱ्या असतात. या व्यक्ती बोलताना चतुरपणे बोलणाऱ्या, विनोदी व प्रामाणिक स्वभावाच्या असतात.
उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र व तत्सम विषयांची प्रचंड प्रमाणात आवड असते. या व्यक्तींमध्ये टीकाकारी वृत्ती व चिकित्सक वृत्ती जास्त प्रमाणात दिसून येते. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना पाठीचे दुखणे, पोटाचे व आतड्यांचे दुखणे, पित्ताचे विकार होण्याची, उष्णतेचे विकार होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. आजची उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, ही माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्समार्फत नक्कीच कळवा. धन्यवाद.